नमस्कार फ्रेंड्स, ssj education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आरोग्य विभागाचा जो नॉर्मलायझेशन स्कोअर आहे आणि काही शिफ्टचं विदाऊट एका शिफ्टमध्ये झालं होतं त्यांचा पण स्कोअर आलेला आहे. ठीक आहे. तर फ्रेंड्स, आता ह्याचा रिझल्ट लागून बरेच दिवस झाले, आता जिल्ह्यावाईज लिस्ट कधी येणार? ओके, तर बघा, सध्या जी शासनाची गती आहे निकाल वगैरे हे सर्व लावण्याची, हे जर आपण गृहीत धरलं तर एक धोक्याची घंटा आहे की या महिन्यामध्ये जिल्ह्यावाईज लिस्ट येऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन जॉईनिंग भेटेल का नाही. आता मार्चमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, लोकसभेच्या निवडणूक आहेत, तर त्याच्या आधीच ह्या सर्व गोष्टी व्हायला पाहिजेत. आता समजा आपण पकडलं की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये फर्स्ट वीकमध्ये समजा जिल्ह्यावाईज लिस्ट आल्या, ठीक आहे, डिस्ट्रिक्ट वाईज लिस्ट आल्या, त्यानंतर त्यांनी पुढच्या 10 दिवसामध्ये म्हणजे फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये त्यांनी जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं, मग त्यासाठी 10 दिवस जाऊ शकतात. ठीक आहे. तर हे सर्व गोष्टी जर 25 फेब्रुवारीपर्यंत झाल्या आणि मग ते आचारसंहिता लागण्याच्या आधी ईमेलवरती जॉईनिंग वगैरे लेटर पाठवू शकतात, ईमेल पाठवू शकतात ते, आणि जॉईनिंग होतील. पण फ्रेंड्स, सध्या जे आहे, सध्या जे चालू आहे की प्रोसेस जी चालू आहे खूप धीम्या गतीनं चालू आहे. पाठीमागं आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की जानेवारीमध्ये लिस्ट येऊन, डिस्ट्रिक्ट वाईज लिस्ट येऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन जॉईनिंग होईल जानेवारीमध्ये, पण तसं काही घडलेलं नाही आहे. तर बाकीच्या गोष्टीवरून पण तुम्ही पाहू शकता की PWD असेल, त्यानंतर WRD असेल, वॉटर रिसोर्स ठीक आहे, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट, जलसंपदा, त्याच्यामध्ये कॅनल इन्स्पेक्टर, ड्राफ्ट्समन, त्यानंतर भांडारपाले ह्या वगैरे पोस्ट आहेत. PWDमध्ये पिऊन आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये क्लर्कची पोस्ट आहे. नंतर नगररचनामध्ये पण आहेत फ्रेंड्स. परत आपलं नगर परिषद कर निर्धारण वगैरे किती दिवस झालं त्याचं, परीक्षा कधी झालेली आहे त्याची, ओके, आणि त्याची अजून फायनल आन्सर रिस्पॉन्स शीट आलेली नाही आहे, ती कधी येणार, त्याचं नॉर्मलायझेशन स्कोअर वगैरे. तर एक कमेंट वाचली मी आपल्या चॅनलवरती, एका विद्यार्थ्यांना कॉल केला होता, ठीक आहे, की जलसंपदाचा रिझल्ट कधी लावणार, ठीक, कॅनल इन्स्पेक्टर वगैरे. तर तिथे असं म्हटले की तुम्हाला एवढी काय घाई म्हणे, आणि कॉल कट केला म्हणे. ठीक आहे. तर फ्रेंड्स, ह्या प्रोसेसवरून असं दिसतंय की जॉईनिंग जे आहे एवढ्या आता राहिला एक महिना, सध्या प्रोसेसवरून वाटत नाही की ह्याच्यामध्ये एवढ्या फास्टमध्ये होईल आणि जॉईनिंग फेब्रुवारीमध्ये होईल असं अंदाज दिसायला लागला. ठीक आहे, इथून पुढं जर वेग घेतला त्यांनी की हां नाही आता आपल्याला आचारसंहितेच्या आधी करायचं आहेच, जिल्हा वाईज लिस्ट लावायच्यात, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काही दिवस लागणार आहेत आणि जस्ट आचारसंहितेच्या आधी सगळ्यांना ईमेलवरती कॉल लेटर वगैरे पाठवायचे, जॉईनिंग लेटर पाठवायचे. ठीक आहे, तसं जर असेल शासनाच्या मनामध्ये तर ही जॉईनिंग आचारसंहितेच्या आधी होईल, नाहीतर खूप अवघड आहे फ्रेंड्स. विद्यार्थी तर वाट बघू बघू परेशान झालेले आहेत खूप. ठीक आहे, तर मग ह्याच्यामध्ये मार्च, एप्रिल आणि मे हे 3 महिने जाणार आहेत फ्रेंड्स. त्याच्यानंतर मध्ये काही महिने आहेत त्याच्यामध्ये होतील जॉईनिंग. आणि बघा परत महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये परत त्याची आचारसंहिता आणि मग तिथं पण जे राहिलेले निकाल आहेत, काही एक्झाम तर व्हायच्याच बाकी आहेत, पुरवठा निरीक्षक, MIDC वगैरे, त्या कधी होतात का माहीत नाही. पण फ्रेंड्स एक मला एक असं जाणवलं की ह्या प्रोसेसवरून असं दिसतंय, ठीक आहे, असं दिसतंय की हे जे शासनाचा वेग आहे रिझल्ट वगैरे लावण्याचा वगैरे, त्याच्यावरून असं दिसतंय की असं मनामध्ये येतंय की बाबा हे जॉईनिंग ह्यांनी जर जूनमध्ये वगैरे द्यायचं ठरवलं तर मग खूप अवघड आहे विद्यार्थ्यांचं. परीक्षा देऊन एवढे दिवस झाले, वेटिंगमध्ये आहेत विद्यार्थी, मार्क्स वगैरे आलेले आहेत, स्कोअर आलेला आहे, कुठेतरी त्यांना आशा आहे की लवकर जॉईनिंग भेटण्यासाठी. आणि जे डिपार्टमेंटचा रिस्पॉन्स आहे, कॉल कट केला आणि तुम्हाला काय एवढी काय घाई म्हणे असं सांगितलं, या कमेंटवरून मला असं व्हिडिओ बनवा वाटलं मला. आणि फ्रेंड्स ह्याच्यामध्ये काही जास्त नाही, टेलिफोन ऑपरेटर असेल किंवा रेग्युलर फील्ड वर्कर असेल, त्याच्यामध्ये काही त्यांना एवढं काही कॉम्प्लिकेटेड नाही केलं जिल्हा वाईज लिस्ट लावायला वगैरे. आरोग्य भरतीमध्ये काय 73,000 जणांचा आहे त्याच्या लिस्टमध्ये स्कोअर सर्वांचा, त्यांना फक्त जिल्हा वाईज ज्या जागा आहेत काही ज्या असतील 200 असतील 150 असतील, त्याच्यानुसार लिस्ट लावायची, जास्त वेळ लागणार नाही. ठीक आहे, तर पाहूयात फ्रेंड्स आता की ह्या महिन्यामध्ये खूप आशा आहे रिझल्ट जिल्हा वाईज लिस्ट येऊन जॉईनिंग भेटण्याची. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे खूप, आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की ते जॉईनिंग कधी पण देऊ शकतात. तर फ्रेंड्स चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.